अनंत टी दे रिफ्रेश हमी.
नौदल दिन सोहळ्याच्या निमित्तानं अनेक कामं झाली. सुरक्षेच्या दृष्टीनं काही ठिकाणी निधी खर्च झाला. या निधीची यादी आमदार वैभव नाईकांनी वाचून दाखवली.
आता हेलिकॉप्टर कोणचे आले? मोदींचीच आलेत ना.
नौसेनेचे.
मोदी आता 37 कोटी लाख रुपये मोदींच्या हेलिकॉप्टरसाठी ह्यांनी पेट्रोल डिझेल भरायचं.
सेंट्रल गव्हर्नमेंट खर्च करतो ना.
हे पहिला म्हणजे काय डिझेल की पेट्रोल आम्हाला ते अजून माहिती नाही. आता मान्यवरांसाठी SPG टीमसाठी निवास व्यवस्था करणे. आता माझ्या माहितीप्रमाणे तिथल्या सगळ्या जे आहेत पर्यटक व्यावसायिक त्यांनी सगळ्यांनी मोफत दिले होते, काही लोकांनी बुकिंग केलं होते आणि त्याचे बुकिंगचे नौसेनेने पैसे भरलेले आहेत.
रिसॉर्ट मोफत दिले होते.
नौसेनेने पैसे भरलेले आहेत. तुम्ही पाहिजे तर विचारा, माहिती घ्या की नौसेनेच्या लोकांनी बुकिंग केलं होतं, त्याला 25 कोटी लाख रुपये, 25 लाख रुपये.
त्यांनी किती खर्च दाखवला? खर्च किती दाखवला? 25 कोटी, 25 लाख रुपये.
आता मंडप व्यवस्थापन यासाठी 2 कोटी रुपये. आता मंडप कुठे घातला होता? फक्त नौसेनेच्या इथेच मंडप घातला होता, जिथे नौसेनाचा कार्यक्रम होता ना तिथे आपण पण कार्यक्रम होता.
त्यापेक्षा बॅरिगेटिंगचा खर्च जास्त आहे.
नाही नाही, पण 2 कोटी रुपये. आता एखादा कार्यक्रम नौसेनेचा कार्यक्रम होतो, काय जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनचा, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांचा, सरकारचा कार्यक्रम नाही होता ना. नौसेनेच्या कार्यक्रमासाठी मंडप जिल्हा नियोजन घालणार. नंतर बॅरिकेटिंग, आता खरं तर बॅरिकेटिंगसाठी 1.5 कोटी रुपये खर्च केले. आता देशात घातले बॅरिकेटिंग काय माहिती नाही आम्हाला. आता इंटरनेट, वायरलेस, पाणी पुरवठा, ओळखपत्र छपाई, आम्हाला तर ओळखपत्रच दिलं नव्हतं, पण 18 लाख म्हणजे या सगळ्यामध्ये मीच एकटा गेलो होतो आमदार असले, पण आम्हाला 18 लाख रुपये ओळखपत्रासाठी दिले. आणि जिल्ह्यातील बाहेरच्या जिल्ह्यातील बंदोबस्त करण्यासाठी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी 1 कोटी 22 लाख रुपये. आणि माझ्या माहितीप्रमाणे अनेक पोलिसांनी स्वतः पैसे दिलेले आहेत. आणि ह्याच्यात परत काय केलंय, सरकारकडनं ह्याची मान्यता पण घेतली आहे. बघा, अप्पर सचिवांनी किंवा असं असं साडे निधी विशेष बाब म्हणून निधी मंजूर करण्यात मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे पैसे पण मान्यता करून दिले.